कर्नाटकी बेंद्रानिमित्त झालेल्या लहान गटातील बैलांच्या लाकूड ओढण्याच्या शर्यतीत रुपचंद बंडगर यांच्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला. या शर्यतीमध्ये एकतीस बैल सहभागी झाले होते. अशा प्रकारे लाकूड ओढण्याच्या पारंपरिक शर्यतीला इचलकरंजीमध्ये शतकोत्तरी परंपरा आहे. इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळ यांच्या वतीनं या शर्यती झाल्या.
इचलकरंजीचे अधिपती श्रीमंत नारायणराव घोरपडे यांनी लाकूड ओढण्याच्या शर्यतीला प्रारंभ केला. एकशे वीस वर्षानंतरही इचलकरंजीत शर्यतीची ही परंपरा सुरूच आहे. या शर्यतीत सहभागी होण्यासाठी अनेक शेतकरी आपल्या बैलांची वर्षभर चांगली निगा राखून चांगला खुराक देतात. इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं कर्नाटक बेंद्रानिमित्त विविध शर्यती झाल्या. नारायण मळ्यातील डीकेटीईच्या प्रांगणात लहान गटातील बैलांच्या लाकूड ओढण्याच्या शर्यती घेण्यात आल्या. त्यामध्ये एकतीस बैल सहभागी झाले होते. प्रगतशील शेतकरी संजय पाटील यांच्या हस्ते या शर्यतीला प्रारंभ झाला. यावेळी कल्लापण्णा आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, राहुल गाठ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अत्यंत चुरशीनं झालेल्या शर्यतीत अठ्ठावीस पूर्णांक सात सेकंदात निर्धारित अंतर पार करून रूपचंद बंडगर यांच्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला, तर तुषार आरबोळे यांच्या बैलानं द्वितीय आणि महादेव पाटील यांच्या बैलानं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी विजेत्या बैलांच्या समर्थकांनी प्रचंड जल्लोष केला. दरम्यान आठ जून रोजी मोठ्या गटातील बैलांच्या आणि नऊ जून रोजी सुट्टा बिनदाती बैल पळवण्याच्या शर्यती होणार आहेत. दहा जून रोजी नाट्यगृह चौक परिसरात जातीवंत जनावरांचं प्रदर्शन होणार असून बारा जून रोजी गावभागातील महादेव मंदिराजवळ पारंपरिक कर तोडणे आणि बक्षीस वितरण सोहळा होणार असल्याची माहिती अहमद मुजावर आणि प्रकाश दत्तवाडे यांनी दिली.